आपल्याकडे स्वाईन फ्लू तुम्हाला आठवतोय? अजिबात आठवत नसणार अनेक लोकांना. तो सुद्धा झाला होता आणि पुणे हे त्याचं सेंटर होतं. हे सातत्यानं होत राहणार आहे. जगभरात जर पॅन्डेमिक्स येणार आहेत त्याचा अर्थ पुण्यात त्याचा खूप मोठा फटका आणि इम्पॅक्ट बसणार आहे. याबद्दल किती आपण विचार करतोय, काय काम करतोय, काय केलं पाहिजे? पुणे हे जगात नंबर 1 आहे असं आपल्याला वाटतं. अनेक गोष्टींमध्ये आहे. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल मी आत्ता बोलणार नाही, कारण प्रत्येकच शहरातल्या प्रत्येकच माणसाला असं वाटतं की त्याचं शहर म्हणजे एक नंबर. पण काही वाईट गोष्टी आहेत ज्यात आपण नंबर 1 आहोत. ट्रॅफिकबद्दल तुम्ही ऐकलं, जगात आपण टॉप 10 म्हणजे काहीतरी 6व्या 7व्या रँकवर आता आलोय. आणि त्याचबरोबर आपण नंबर 1 होतो आत्ता 2020 मध्ये, तुम्हाला जर आठवत असेल तर कोविडसाठी. एकेकाळी सगळ्यात जास्त केसेस भारतात होत्या, भारतातल्या सगळ्यात जास्त केसेस महाराष्ट्र राज्यात होत्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त केसेस, सगळ्यात मोठं एपिसेंटर हे पुणे होतं. ही काही आनंदाची गोष्ट नाही आहे. माझी ना एक कंप्लेंट आहे तुमच्याबद्दल, ती अशी की पब्लिक मेमरी is short, तुम्हाला लक्षात नाही राहत फार. आता तुम्हाला नाही राहत म्हणजे मलाही राहत नाही, मी सुद्धा पब्लिकच आहे, पण मी मीडियामध्ये काम करत असल्यामुळे त्या गोष्टी वारंवार सातत्याने माझ्या कानावर पडत असतात, माझ्या वाचनात येत असतात, त्यामुळे मला माहीत असतात. पण लोकांना जे दाखवलं जाईल मीडिया थ्रू तेच त्यांच्या लक्षात राहणार, त्यामुळे त्यात दोष तुमचा नाहीये. पण आपण हे विसरतो की बेसिक पब्लिक हेल्थची पूर्ण सिस्टम आपली पुण्यातली ढासळली होती. आणि त्याचा दोष मी डॉक्टरांना वगैरे देणार नाही, कारण माझी बायको स्वतः डॉक्टर आहे, ती त्या पॅन्डेमिकमध्ये ओव्हर टाइम काम करत होती. त्यामुळे दोष हा आहे, हा सिस्टमचा दोष आहे. आपल्याकडे स्वाईन फ्लू तुम्हाला आठवतोय? अजिबात आठवत नसणार अनेक लोकांना. तो सुद्धा झाला होता आणि पुणे हे त्याचं सेंटर होतं. हे सातत्यानं होत राहणार आहे. जगभरात जर पॅन्डेमिक्स येणार आहेत त्याचा अर्थ पुण्यात त्याचा खूप मोठा फटका आणि इम्पॅक्ट बसणार आहे. याबद्दल किती आपण विचार करतोय, काय काम करतोय, काय केलं पाहिजे, हे सगळं मी माझ्या रिपोर्टमध्ये MH12 चे बारा कसे वाजले आणि the Pune model for गव्हर्नन्समध्ये मांडलेलं आहे. पण एवढंच नाहीये, आपल्याकडे बाकी सगळे जे काही आजार आणि रोग असतात ना, टीबी फॉर एक्झाम्पल, भारतात जर टीबी आहे तर पुण्यात सुद्धा तो आहेच. तर या सगळ्याबरोबर आपण कसं डील करतोय? सरकारी यंत्रणा आणि सरकारी डॉक्टर्स वगैरे खूप चांगली मंडळी आपल्याकडे आहेत, पण पुरेसे नाहीयेत आणि अफोर्डेबल केअर आपल्याला मिळत नाही. अनेक देशांमध्ये, कॅनडासारख्या देशांमध्ये मी बघितलेलं आहे, एक पै द्यावी लागत नाही सरकारला. काहीही असो, तुम्ही नागरिक असाल तर तुमची ट्रीटमेंट फ्रीमध्ये होते. आपल्याकडे होऊ शकतं का? तेवढे पैसे आहेत का? तर आहेत, हे होऊ शकतं, पण त्याची तेवढी डिमांड आपल्याकडे नाही, म्हणजे आपण ते मागत नाही. सरकारी स्कीम्स वगैरे असतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, स्ट्रिक्टली करणं खूप गरजेचं आहे. Universal insurance cover, medical insurance cover आपण आणला पाहिजे वगैरे अनेक गोष्टी आहेत. पण एक सगळ्यात जास्त दुर्लक्षित जी गोष्ट होते ती म्हणजे मेंटल हेल्थ. पुण्यामध्ये सध्या फक्त कोविडमुळे नाही, त्याच्या आधीपासून मेंटल हेल्थचा पॅन्डेमिक चालू आहे. तुम्हाला हे माहीत नसेल पण पुणे आता नार्कोटिक्स, ड्रग्ज आणि ॲडिक्टिव्ह बिहेवियरची राजधानी झाली आहे. अँटी ड्रग्जमधल्या काही अधिकाऱ्यांशी माझ्या खाजगीमध्ये जेव्हा चर्चा होतात तेव्हा त्यांनी सांगितलं की हे खूप चिंताजनक आहे. आजचा वाढलेला पुण्याचा स्ट्रेस, 1.5 तास जाताना 1.5 तास येताना मी ट्रॅफिकमध्ये अडकल्यानंतर, बॉसच्या शिव्या खाल्ल्यानंतर, एकंदरीतच EMI माझा दरवेळी 50, 60, 70, 80 हजार रुपये घराचा हप्ता जर जात असेल, महागाई आहे, बेरोजगारी आहे, उद्या आयटीतला जर जॉब, IT बरं का, त्यातला जर जॉब गेला तर मी काय करणार, हप्ते कुठून भरणार, ही सगळी जी इन्सिक्युरिटी आहे या सिच्युएशनमध्ये जो स्ट्रेस वाढतो त्यामुळे ड्रग्जला लोक खूप सहज असे बळी पडतात. पुढे जाऊन खूपच मोठी किंमत आपल्याला मोजावी लागणार आहे. त्याचे आकडे मी माझ्या रिपोर्टमध्ये टाकलेले आहेत की दरवर्षी मेंटल हेल्थ आणि अडिक्टिव्ह बिहेवियरमुळे आपण किती हजारो लाखो करोड रुपयाची प्रोडक्टिव्हिटी लूज करतोय. याच्यावर मोठं काम झालंच पाहिजे. माझ्या पुण्यासाठी मी संग्राम खोपडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.